BR news channel आणि स्वरनाद संगीत विद्यालयाच्या वतीने जूनियर महागायक स्पर्धेला सुरुवात झाली आहे. BR news channel आणि स्वरनाद संगीत विद्यालयाच्या वतीने स्वर्गीय हार्दिक पटेल यांच्या स्मरणार्थ जूनियर महागायक 2025 स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये सोलापूर शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी सहभागी होत आहेत. शनिवारी सात रस्ता येथील स्वरनाद संगीत विद्यालयाच्या स्टुडिओमध्ये 125हून अधिक विद्यार्थ्यांनी प्राथमिक फेरीसाठी ऑडिशन दिली.
वेड होऊनी भक्तीसाठी गोपगड्यांसह यमुना.
एकल्या विठुरायाला संसार ओपिलला.
तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
तुझा तरीका ना मेरे दिल को मालूम है, तुझको मैं कितनी शिद्दत से चाहूँ, चाहे तो रहना तू बेखबर, मोहताज मंजिल का तो नहीं है ये एक तरफा मेरा सफर. जब जब सांसें भरती हूँ तेरे दिल की गलियों से मैं हर रोज गुजरती हूँ, हवा के जैसे चलता है तू, मैं रेत जैसे उड़ती हूँ.
याची झगमगत्या रूपाची रंभा जणू देखणी, रंगाच्या दरबारी मी वीज थिरकणारी, झिलजवंती जलवंती मी कस्तुरी.
यावेळी स्पर्धेच्या संयोजक हेमा पटेल, नागेश पवार यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
स्वरनाद संगीत स्कूलचं मी फाउंडर आहे. हरेश पटेल, हार्दिक पटेल, स्वर्गीय हार्दिक पटेलच्या स्मृतीर्थ मी सगळे करतो आहे. आणि हे आमचं नागेश सर आहे, जे विशारद आहे आणि त्यांनी आमचं क्लासेस पण चालू केलेलं आहे. जे मुलांना पुढे शास्त्रीय शिकायचे असेल किंवा फिल्मी गाणे पण कराओकेमध्ये शिकायचे असेल तर आपल्याकडे फार चांगली सोय आहे. आणि त्यांनी आपलं सात रस्त्याला साई सुपर मार्केटच्या बाजूला आमचं पद्मावती कॉम्प्लेक्समध्ये तो सुरू आहे.
सोलापूर का महागायक कौन हे स्पर्धा आम्ही 3 वर्षापासून घेतो. हे आमची ज्युनियर फोर्थ सोलापूर का महागायक कॉम्पिटिशन आहे. आज आम्ही IMS स्कूलमध्ये ऑडिशन घेत आहोत. 150च्या वर मुलं आता ऑडिशनला आले. आतापर्यंत 60-70 मुलांचं ऑडिशन झालेलं आहे.
आणि आम्ही खेड्यापाड्याचं मुलं आणि जे मुलांना प्लॅटफॉर्म भेटत नाही त्यांच्यासाठी आम्ही 3 वर्षापासून कार्यरत आहे आणि आमच्या चौथं वर्ष आहे. Thank you.
स्वर्गीय श्री हार्दिक पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ BR news channel आणि स्वरनाद संगीत विद्यालय मार्फत आम्ही SOLAPURCHA MAHAGAYAK कोण हे सीझन 4 आता आम्ही घेत आहोत. तर आम्ही आता आज आलेलो आहोत प्राध्यापक AD Joshi सभागृह, IMS school, group of IMSमधले जवळजवळ आपण बघू शकता 150 ते 200 विद्यार्थी ऑडिशनसाठी आलेले आहेत. मुलांनी खूप मेहनत घेऊन गाण्याची तयारी केलेली आहे. मुलांचं खूप उत्साह आपल्याला इथे दिसून येत आहे. तर आम्ही ऑडिशन आत्ता अर्ध्या झालेल्या आहेत. तर
Junior group.
फक्त यावेळेस आम्ही काय केलेलं आहे, ज्युनियर ग्रुपसाठी फक्त सिलेक्शन ठेवलेलं आहे 5 ते वयोगट 16. तर जे आजच्या राऊंडमध्ये सिलेक्ट होतील त्याच्यासाठी आम्ही हे सिल्वर तिकीट देऊन त्यांना सेमीफायनलमध्ये सिलेक्शन करत आहोत. तर खूपच मस्त वातावरण इथे आहे आणि सर्व स्पर्धकांनी चांगले आपले परफॉर्मन्स इथे देत आहेत.
ज्युनियर महागायक स्पर्धेची पहिली फेरी 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी पुन्हा होणार आहे. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलं आहे.